नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी या व्हिडिओमध्ये दोन लग्न दाखवणार आहे आणि ते दोन लग्न आहेत फौजीचे आणि एका फौजीच्या मुलाचे. आता हे जे लग्न आहे ते मी आलेली आहे, फौजीचे लग्न आहे. ह्या ज्या ताई आहेत तिकडे थांबलेल्या त्या आहेत नवरदेवाच्या आई आणि ह्यांचे जे मिस्टर आहेत म्हणजे नवरदेवाचे वडील कारगिल युद्धामध्ये वारले. त्यावेळेस हा मुलगा फक्त तीन या चार वर्षाचा होता. तेव्हापासून दोन मुलांना घेऊन या ताईने मुलांना वाढवलं, शिक्षण दिलं, मोठं केलं, नोकरीवर लावलं आणि मुलगासुद्धा नंतर फौजमध्येच गेला. तर हा आहे बघा नवरदेव. समाजात अशा कितीतरी वीर पत्नी आहेत. पहा, दोन मुलांना घेऊन त्यांनी आपले जीवन, आपलं sangharshmay जीवन कसं काढलेलं आहे. कारगिल युद्ध सुरू झालं होतं त्यावेळेस खूप लोक शहीद झाले होते हे आपल्याला माहीत आहे. त्यातच ह्या ताईचे मिस्टर पण शहीद झाले होते. तेव्हापासून आतापर्यंतचा त्यांचा sangharshmay जीवन किती कष्टात गेला असेल हे आपण विचार करू शकता. आता मुलं मोठी झाली दोन्ही पण आता नोकरी करत आहेत, आता सर्व ठीक आहे. पण जे पती आहेत फौजी त्यांची उणीव तर नेहमी भासतच राहणार. आता हे पहा रुखवत. आता आणखीन एक लग्न मी ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे आणि ते आहे फौजीच्या मुलाचं. आता आम्ही इथे लग्नात पोहोचलेलो आहोत. हे लग्न पण फौजीच्या मुलाचं असल्यामुळे गोतवाळा पूर्ण फौजीचाच इथे पण असणार आहे. तर चला पुढे दाखवतेच मी सर्व फौजी किती आनंदानं आपल्या मित्राच्या मुलाचं लग्न साजरं करत आहेत.
सूर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
अक्षदा टाका डोईवरी, वधूवर आले मंडपी, वधूवर आले मंडपी, फुलांची करा पाय घडी, वधूवर आले मंडपी.
मंडपी, वधूवर आले मंडपी. आई बापांची ही लेक सजोनी झाली ही नवरी, बांधुनी नवी रेशीम गाठ जाईल ही दिल्या घरी. ब्रह्म सावधान हे गाती, वधूवर आले मंडपी, वधूवर आले मंडपी. फुलो संसार दोघांचा प्रेमाचा धनापरी, माया ही सासरची ताईला माहेरापरी. अक्षदा टाका डोईवरी, वधूवर आले मंडपी, वधूवर आले मंडपी. रूप जणू स्वर्गापरी, नटली आज ही नवरी. आई बापांची लाडाची लेक जाईल ही आज सासरी. पाहुण्यांची ही नवलाई, वधूवर आले मंडपी, वधूवर आले मंडपी. कुर्यात सदा शुभमंगल सावध.
स्टेजवर पहा सर्व फौजी जमा झालेले आहेत. फौजी सर्व एकमेकांना खूप मिळून मिसळून इथे राहतात आणि कोणत्याही फौजीच्या घरी कार्यक्रम असला की सर्व फौजी झटतात, मदत करतात, कामं करतात. आणि फौजी म्हटलं तर मग तिथे जात पात काहीच येत नाही. फौजी म्हणजे सर्व देशाचे जवान सैनिक, त्यांचे सर्वांचे सुखदुःख एकसारखेच. खूप खूप जीवनात संघर्ष करून फौजी पुढं आलेले असतात. त्यांना माहीत असतं जीवनात किती संघर्ष करावं लागतं ते. तू बी काढतेस, तू बी बस, तू काढतीस आमचं. इकडे बघा.
आता हे इथल्या लग्नातला रुखवत आहे, पहा.
लाईक करना, सबस्क्राईब करना.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या एक व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.